नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्रजी ग्रामरमधील used to म्हणजेच would उपयोग कुठे कसा करायचा हे बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, used to म्हणजे काय किंवा would म्हणजे काय, याचा वापर कुठे केला जातो, याचे सेंटेन्सेस कसं बनवले जातात, याचं स्ट्रक्चर काय आहे हे मी तुम्हाला सगळे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. विद्यार्थ्यांनो, आता used to आणि would म्हणजे काय, तर used to हे एक वैशिष्ट्यपूर्ण सहाय्यकारी क्रियापद आहे. ते पूर्ण एक स्वतंत्र क्रियापद आहे आणि त्याचा जो उपयोग आहे तो भूतकाळातील एखादी तुटलेली सवय सांगण्यासाठी केला जातो. तर आता ते कसं केलं जातं हे मी तुम्हाला सांगते. आता used to चाच समानार्थी शब्द would आहे, म्हणजे used to आणि would एकाच अर्थाने वापरलं जातं. त्याचं जे स्ट्रक्चर आहे विद्यार्थ्यांनो, ते सब्जेक्ट प्लस used to किंवा would, जे तुम्हाला सूचना दिलेली असेल त्यानुसार तुम्हाला ते यूज करायचं आहे. प्लस मुख्य क्रियापदाचं तुम्हाला फर्स्ट फॉर्म यूज करायचा आहे आणि नंतर वाक्यातील राहिलेला भाग म्हणजेच ऑब्जेक्ट तुम्हाला घेऊन वाक्य पूर्ण करायचं आहे. आता बघा, एक एक्झाम्पल दिलेलं आहे. My grandfather was working in the farm when he was young. आता हे वाक्य काय सांगतंय की माझे आजोबा शेतात काम करायचे, कधी, जेव्हा ते तरुण होते त्यावेळेला, म्हणजे ते त्यांची सवय होती, भूतकाळामध्ये त्यांचं ते काम चालू होतं. मग आता हीच सवय आपल्याला used to आणि कंसामध्ये तुम्हाला used to किंवा युज्ड would अशी सूचना दिलेली असते, त्यानुसार आपल्याला हे वापरायचं असतं. आता बघा, याचं वाक्य करत असताना कसं बनवायचं आहे. माय ग्रँडफादर, आता हे जे वॉज आहे ते जाणार आहे आणि वर्किंग हे आपलं मुख्य क्रियापद आहे, बरोबर आहे. तर आता काय करायचं आहे तुम्हाला, तर ह्या सब्जेक्टच्या नंतर तुम्हाला used to वापरायचं आहे. हे एक हेल्पिंग वर्ब आहे विद्यार्थ्यांनो आणि वर्किंग हे फोर्थ फॉर्म आलेलं आहे, तर ह्याचा फर्स्ट फॉर्म वापरायचा आहे वर्क. आणि वाक्यात जो काही राहिलेला भाग आहे तो तुम्हाला ॲज it is लिहून काढायचा आहे. विद्यार्थ्यांनो, used to आणि would हे जे आहे ते खूप सोपं प्रकरण आहे आणि याच्यामध्ये एकही मार्क्स आपला जाऊ शकत नाही. बघा विद्यार्थ्यांनो, we played a kho kho in the school day. आता इथं काय करायचं आहे, या वाक्यामध्ये तुम्हाला कुठंच हेल्पिंग वर्ब दिलेलं नाही, सहाय्यकारी क्रियापद दिलेलं नाही. मग आता ह्या वाक्यामध्ये कसं ओळखायचं किंवा कसं used to नेमकं कुठं वापरायचं हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात पडतो. आता we played, आता प्ले हे काय आहे, आपलं मेन वर्ब आहे आणि त्याचं भूतकाळी रूप आलेलं आहे आणि कंसात तुम्हाला सूचना दिली असेल यूज, used to किंवा यूज would दोन्हीपैकी एक, आपण जी सूचना दिली तो वर्ड्स तिथं टाकायचा आहे, वाक्यामध्ये कुठलाच बदल होत नाही नंतर. बघा, आता वी हा सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर आपल्याला used to वापरायला सांगितलं असेल तर आपण सब्जेक्ट नंतर used to वापरणार आहोत मुख्य क्रियापदाच्या अगोदर, लक्षात ठेवायचं आहे. आणि मुख्य क्रियापदाचा आपल्याला फर्स्ट फॉर्म लिहायचा आहे, ते आहे play. बाकीचं वाक्य जे आहे, जो वाक्यामध्ये राहिलेला भाग आहे तो तुम्हाला ॲज it is लिहायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला हे used to आणि वुडचं वाक्य करायचे आहे. आता तिसरं वाक्य बघा, He would get up before dawn. He would, आता वाक्यामध्ये वुड आलेलं आहे. असं तर वाक्य आलं तर ते सगळ्यात सोपं वाक्य आहे विद्यार्थ्यांनो. अशा वेळेला काय करायचं आहे, फक्त वुडच्या खाली अंडरलाईन येत असतं, ते वुड काढायचं असतं आणि तिथं तुम्हाला used to वापरायचं असतं. ही used to, आता गेट अप फर्स्ट फॉर्म आलेला आहे ऑलरेडी, त्यामुळे तुम्हाला या वाक्यामध्ये दुसरं आणि वेगळं असं करायची बिलकुल गरज नाही. बघा, आज आपण याच व्हिडिओमध्ये चार प्रकारचे वाक्य बघत आहोत. एक वाक्य असं बघितलेलं आहे की ज्याच्यामध्ये एक सवय दाखवलेली होती, एक हेल्पिंग वर्ब दिलेलं होतं, ते काढून आपण used to चा वापर केलेला आहे. दुसऱ्यामध्ये हेल्पिंग वर्ब दिलेलं नसताना आपण used to कसं वापरलं हे बघितलेलं आहे. तिसऱ्या वाक्यामध्ये वुड दिलेला असताना used to कसं वापरायचं हे पाहिलेलं आहे. आता every morning my mother got up before sunrise. Every morning my mother got up before sunrise. आता याच्यामध्ये सब्जेक्ट कोणता आहे? Every morning. आता my mother, every morning my mother. आता बघा, every morning my mother used to, कारण सहाय्यकारी क्रियापद कुठं घ्यायचं आहे आपल्याला? मुख्य क्रियापदाच्या अगोदर घ्यायचं आहे. Every morning my mother used to. आता गोटअपचं फर्स्ट फॉर्म काय आहे? गेट अप आहे. Get up before sunrise. बघा विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपल्याला used to चे हे वाक्य बनवता यायला पाहिजे आणि हे वाक्य खूप सोपी आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला used to चा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.